नमस्कार मंडळी, नवरी मिळे नवऱ्याला, भाग्यलक्ष्मी, चंद्र आहे साक्षीला, देवयानी अशा अनेक मालिकांमधून नावारूपाला आलेल्या प्रसिद्ध अभिनेत्री म्हणजे सुरेखा कुडची. त्यांना अनेकदा आपण खलनायिकेच्या भूमिकेतच पाहिलं आहे. त्यांची नजरच अशी आहे की समोरच्याला भीती वाटेल. सुरेखा कुडची यांचं वय आता पन्नासपर्यंत आहे. काहीच वर्षापूर्वी सुरेखा कुडची यांच्या पतीचं आजारपणामुळे निधन झालं होतं. त्यांना एक मुलगी आहे जी आता दहावीमध्ये शिकत आहे. पतीच्या निधनानंतर त्यांनी एकट्यानेच आपल्या मुलीचा सांभाळ केला आहे. पतीचे निधन त्यांच्या तारुण्यवयात झाले असताना देखील त्यांनी दुसरे लग्न का बरं केलं नाही यावर स्वतः सुरेखा कुडची यांनी खुलासा केला आहे. पतीच्या निधनानंतर एक दोन वर्षांनी माझ्या आयुष्यात एक व्यक्ती आली. मला ती खूप आवडायची. आम्ही छान बोलायचो, भेटायचो. पण कुठेतरी असं वाटायला लागलं की बाईला पुरुष भेटतो पण मुलीला वडील भेटत नाही. फक्त माझ्यासाठी नाही पण माझ्या आयुष्यात येणारी व्यक्ती माझ्या मुलीचा स्वीकार करेल का असा प्रश्न मला पडायचा. नुसतंच रिलेशनशिप नको मला. त्यामुळे मी ते तिथेच थांबवलं. या भानगडीत पडायलाच नको असं मी ठरवलं, असे त्या म्हणाल्या. दरम्यान सुरेखा कुडची यांचं लव्ह मॅरेज होतं. त्यांचे पती कॅमेरामन होते. आपल्या Safar Taryanchi या चॅनलद्वारे सुरेखा कुडची यांच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.